रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे. खास लग्न बस्ता व आहेरासाठी होलसेलपेक्षाही कमी किमतीत संपूर्ण कुटुंबाची खरेदी. कांजीवरम, बनारसी, जुल्ला बेंगलोर सिल्क, मदुराई सिल्क, कलकत्ता कॉटन फुल व्हरायटीत उपलब्ध. सूट व इंडो शेरवानी, हळदीसाठी कुर्ता, सफारी, ब्रँडेड शर्ट, पॅन्टचे खास कलेक्शन. असंख्य व्हरायटीसह एक्कावन्न टक्क्यांपर्यंत भरघोस डिस्काउंट. जादा झालेला माल परत घेऊन पैसे परत. त्वरा करा, आजच भेट द्या रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे.
जत तालुक्यात प्रचंड मोठा दुष्काळ पडला असून जत तालुक्यातील जनावरांना पाणी व चारा छावणी सुरू करा, माननीय शिवाजीराव पडळकर यांनी केली मागणी. जत तालुका हा गेल्या वर्षभरापासून दुष्काळाच्या छायेत आहे. जत तालुक्यातील खरीपाचा हंगाम पूर्णपणे वाया गेला असून रब्बीचा हंगामही वाया गेला आहे. सध्या जत तालुक्यात सत्तरपेक्षाही जादा गावामध्ये टँकरने पिण्याच्या पाण्याचा पुरवठा सुरू आहे. मात्र मानसी केवळ वीस लिटर पाणी प्रशासनाने देण्याचे कबूल केले असून त्या पद्धतीने पाणी पुरवठा केला जातो. मात्र जत तालुक्यात जनावरांची व शेळ्या मेंढ्याची संख्या मोठ्या प्रमाणात आहे. मात्र जनावरे व शेळ्या मेंढ्यांना सध्या पाणी मिळत नाही, त्यामुळे त्यांची त्रेधा त्रिपीट सुरू आहे. तर या जनावरांना सध्या रानामध्ये चरण्यासाठी चारा नाही, त्यामुळे गेल्या महिन्यातील दोन महिन्यांपासून या जनावरांचे प्रचंड प्रमाणात हाल होत असून अनेक जनावरे आता नदीकाठी व कर्नाटकात शेतकरी घेऊन जात असून या जनावरांच्यासाठी तातडीने जत तालुक्यातील पंचायत समिती गणामध्ये व गटामध्ये चारा छावणी सुरू करावी अशी जोरदार मागणी माननीय शिवाजीराव पडळकर यांनी केली आहे.
Press the bell icon on the YouTube app and never miss another update.